Hello everyone, good afternoon all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे फ्रायडे, चोवीस तारीख. आत्ता दुपारचे दुपारचे पावणे दोन वाजलेले आहेत आणि मी आणि करीना आम्ही सिन्नरला जात आहोत. काल आम्ही गेलो पण थोडाच वेळ थांबलो, दोन तीन तास थांबलो आणि लगेच आलो. तर ती आणि मी आता जात आहोत सिन्नरला. प्रतीक आम्हाला सोडवून देणार आहे. तर चला आपण जाऊ सिन्नरला. तर काल भाऊबीज झाली आणि रडत रडत आम्ही ओवाळलं भावाला, भावा बीज केली अशा प्रकारे. पण आज जायचं रिझन काय तर मी तुम्हाला सांगते. मी असं नोटीस केलं की मी माझ्या घरामध्ये शांत बसतच नाही, मी सारखी काम करत राहते, हे आवर ते आवर ते आवर. आणि घर म्हटलं तर पसारा होतोच राहतो, भांडे निघत राहता, घर घाण होत राहतं, कोणी कुठे काय टाकतं कोणी कुठे काय टाकतं. म्हणजे बहिणींच्या आईवडिलांच्या घरी गेलं की कशी रिलॅक्स, म्हणजे इतकी अक्का पण एकटीच आहे. म्हटलं चला जाऊ, सीमा पण तिथे राहते, तिला बोलून घेऊ, आईला घेऊन जाऊ जाताना आणि एकत्र टाइम स्पेंड करू, म्हणून मी निघाली खरं आज, नाही तर दुसरं काही जायचं कारण नाही. आम्हाला येऊन एक तास झालेला आहे आणि आमचं चाललं आहे गप्पा. म्हणजे इथून मागं जसं दर दिवाळीला खूप फराळ करायचं असं कोणीच केलं नाही. बबला अक्काने एक दोन आयटम केले, ते शेव काही असं बसलो खात. शेव विकत आणले का?
मी विकतच आणलं, विकत आणलं हॉटेलमधून.
कुठून? हॉटेलमधून एक किलो शेवा.
ते सुनबाईला द्यायला. आता तिला कसं माहेरी जायचं.
हा गेली, कधी गेली योगेश्वरी?
काल संध्याकाळी.
मावशी बरोबर खेळतोय समर्थ. करी बाई ग, आकाबाई पाणी घेऊन आल्या ग मला. करीना मावशी बरोबर समर्थ. बाई करीनाने असे छान कपडे घातले होते प्रिया, पण मी तिला म्हटलं बाई आपण सिन्नरमध्ये चाललोय, म्हटलं काढते टॉप. मीच तिला घेतलेला फॅन्सी टॉप, खूप छान.
मावशीने घेतलाय मला तो टॉप. तुमचा वाला टॉप घालून येत होती मी.
हा पुण्याला जाताना खरेदी केलं होतं ना, म्हणजे मी घेतला, पण मग बबला अक्का म्हणे माझ्यातर्फे तुला आणि योगेश्वरीला कुर्ता घेतला पाय.
हा हा हा.
पण मग तोच घातला होता आणि अशी भारी दिसत होती. पण म्हटलं हे कसं, पण आता काय येऊन घरातच यायचं होतं म्हणा. आता मला रिअलाईज होतंय की आपण कुठे गावभर फिरणार होतो.
तुम्हाला नाही आवडत.
चमट काय करतो बाळा, काय करतो? काय त्याच्यामध्ये सुरसुरी आहे का? अक्काच्या घरी गेल्यावर मी आईला फोन केला की तू पण ये अक्काच्या घरी, पण आई म्हणे तिकडं खूप मोकळं वातावरण आहे, खूप थंड हवा असते, मला थोडी तब्येत माझी नरम गरम आहे म्हणे, नको म्हणे मी नाही येत. तर अशा आम्ही मारतो इथे गप्पा. हे बघा समर्थ बरोबर माझी चाललंय खेळायचं काम, त्याला हसू येतं मी. हे बघा करीना मावशी बघा समर्थाला कशी खेळवती. समर्थने तिला गाडीवर बसवलं मावशीला, आणि हे बघा कशी गाडी गाडी खेळू राहिले. आता हे करीनाच्या वजनाने ही प्लास्टिकची गाडीला काही झालं नाही म्हणजे बरं.
नाही होणार काय फार दुःख मला असं.
हा ना, चला आता बबला अक्काचा एवढा आग्रह चालला आहे, बिचारी मला काळजीपोटी सांगते की आमच्या इथले डॉक्टर चांगले तर जाऊनच येते ना.
हो हो, जाऊन या. चांगले आहे अगं ते, एम डी आहे.
आणि शेवटी असतं आता तुम्ही सगळेच सांगता एम डी आहेत का ते?
अगं बाई, तुझ्या दाजींना आहे ना
हो, एम डी आहे.
अच्छा,
नाशिकला जी
एम डी मेडिसिन आहे.
एम डी मेडिसिन आहे का?
ट्रीटमेंट दिली होती ना, ती त्यांनी दिली होती.
हो का?
नाकातनं नळी टाकून पोटातलं ते काढलं होतं बाहेर. ते जर असते ना तर यांना असं झालं नसतं.
दाजींच्या वेळेस का?
ते नव्हते म्हणून यांचं असं झालं, माहिती का?
बाई ग, असं वाटतं बिचारे बबला अक्काला.
म्हणून मी त्या दवाखान्यात परत कधीच गेले नाही. डॉक्टरचा राग आला. एकदाच गेले शारदा बरोबर, पण मग निघून आले, डॉक्टर नव्हते.
हां. हम्म. प्रिया पण गेली कधी त्या डॉक्टरांकडे? हो, चला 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 चला, येऊ.
मग लवकर जा, लवकर जा गं बाई.
गाईज बघा, आम्ही नाशिकला राहतो आणि सिन्नरच्या हॉस्पिटलमध्ये मलाच आठवत नाही मी प्रतीकच्या वेळेस डिलेवरीच्या वेळेस सिन्नरच्या हॉस्पिटलमध्ये गेली असेल वेगळ्या डॉक्टरांकडे, आणि आता वेगळ्या डॉक्टरांकडे चालले. करीना मला टू व्हीलरवर घेऊन जाते. चला गाईज, आम्ही निघालेलो आहोत आणि मी फर्स्ट टाइम करीनाच्या मागे टू व्हीलरवर बसली आहे आणि मस्तपैकी माझे केस भुरभुर उडत आहे आणि
धूळ बांधून घे, धूळ आहे खूप.
ये हम जा रहे हैं हॉस्पिटल. नाही नाही, पण टू व्हीलरवर फर्स्ट टाइम बसले मी करीना मागे.
कार मध्ये बसली.
हा, कार ड्रायव्हिंग करते करीना तेव्हा बऱ्याचदा बसली आहे, पण टू व्हीलरवर आज फर्स्ट टाइम बसली आहे. चाललोय आम्ही मायलेकी. अशी असते मोठी बहीण बघा. माझ्या कसं आता जवळजवळ तीन आठवडे झाले माझा घसा अजूनही बसलेलाच होता आणि तिचं म्हणणं एवढे औषधं घेतले तू, अँटीबायोटिक घेतलं तरी तुझा घसा का नीट होत नाही आहे. ती म्हणे माणसाच्या मनामध्ये काही विचार येतात आणि ती मला खूप रागवली अक्का. आणि प्रियाला सांगत होती, पण म्हटलं आपण गेल्यावर किती वेळ लागतो आणि किती नाही, प्रियाचं बाळ रडेल म्हणून मग करीना आणि मीच निघाले सिन्नरला. सानप डॉक्टर आहे त्यांच्याकडे जाण्यासाठी. हा वाववेशी एरिया आहे सिन्नरचा, तर जवळच होतं, एवढं काही लांब नव्हतं. मग सीमाच्याच टू व्हीलरवर करीना आणि मी गेलो. ही आहे सिन्नरमधील सानप हॉस्पिटलमध्ये. फर्स्ट टाईम मी इथे आले आलेली आहे. बघा इथे डॉक्टर प्राणेश सानप. माझ्या फॅमिलीकडून मी ह्या डॉक्टरांबद्दल खूप ऐकून आहे. आता आज मी फर्स्ट टाईम आली आहे, बघू आता.
अगं बाई, मी दोन वर्ष मागच्या वर्षी जाता आणलेलं आहे.
माझी पिवळ्या रंगाची केवढ्याची ही?
ही ऐंशी रुपयाची.
ए मी पन्नास रुपयात भेटली मला नाशिक रोडला.
हे पाय, ही ऐंशीला.
मला नाशिक रोडला पन्नास रुपयात भेटली गोल्डन कलरची.
पाहिलं का गं? कसं फसवलं मला पाय.
हां, आणि गाऊन किती छान दिसतोय हा बबला अक्का. बिलाने घेतलेला, म्हणजे मुंबईला घेतला तो आहे ना, मस्त दिसतोय ब्लॅक अँड व्हाईट कलरचा.
हो.
अगं मी असं म्हणजे अजून माझ्या व्हिडिओत म्हटलं एखादं वर्ष होऊन देऊन काय सांगायचं, म्हणजे मी अजून सांगितलं नाही बॉबी वर्सला माझ्या की मी नॉनव्हेज खाणं बंद केलंय. घरच्या असे घरच्यांचं म्हणणं जसं नॉनव्हेज म्हणजे सगळं काय. प्रतीकला म्हटलं जगामध्ये असे किती लोक आहे. भाजीचा कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि करीनाला आपल्या चिकन आवडतं म्हणून इथे चिकन करण्यात आलेलं आहे. प्रशांतजी पण येत आहे आम्हाला घ्यायला. तर किती सुंदर अशी चिकनची भाजी तरंग तुम्ही बघू शकता. आणि मला अक्काच्या हातचं पिठलं खायची खूप इच्छा होत होती, तर आमच्यासाठी मस्त इथे पिठलं बनवण्यात आलं आहे.
सुषमा आमच्याशी गप्पा मारायला आली होती. माझ्या पाठची माझी बहीण सीमा, तुम्ही सगळेच ओळखता तिला. आता कसं दोघी बाजूलाच राहता, तर मग अक्काने तुला खूप आग्रह करून करून थोडंसं जेव थोडंसं जेव. आणि माझ्या ॲक्शन बघा, काय विषय बोलतोय <laughs> काय माहीत नाही मला. खूप आवाज होता म्हणून मी व्हॉइस ओव्हर करते. प्रशांतजींचं जेवण झालेलं आहे आणि हे बघा इथे आमचं चाललं आहे गप्पा, काही जेवण. आणि आम्ही सगळ्या बहिणी जेव्हा एकत्र येतो इतक्या गप्पा मारतो की त्याला काही लिमिट नाही. आणि हो, तुमच्यापैकी बऱ्याच जणी अशा कमेंट करता नाही का की छान बुवा तुमचं बहिणी बहिणींचं बॉन्डिंग आहे. काही ताईंचं म्हणणं असं असतं की मला बहीण नाही, तर मी त्या मैत्रिणींना हेच सांगू इच्छिल, ज्या पण ताईंना ज्या पण मैत्रिणींना बहिणी नाही, तर तुम्ही मला माझ्या बहिणींना तुमच्या बहिणी समजा, असं म्हणू नका बहीण नाही असं. तर आमच्या गप्पांमध्ये मध्ये मध्ये प्रशांतजी पण बोलून काहीतरी जोक करत असता. आणि आम्ही एकत्र आलो की कसं इकडचं तिकडचं प्रत्येक घरातले पर्सनल विषय असतात काही नाही का, तर आपल्याला सगळं नाही घेता येत, म्हणून मग मी इथे व्हॉइस ओव्हर करते.
तुला मग आजीला, मग तुमच्या आजीला मग.
हाय.
तुला पण आवडतं.
हाय.
तो आजी सांगतो. हा का? दोन्ही सांगत दोघांचं नाव घेतो.
हाय. आणि हा दुसरा दिवस आहे आणि तुम्ही माझे केस बघू शकता मैत्रिणींनो, अतिशय ड्राय झालेले आहे आणि बरेच गळत देखील आहे. आता नाशिकचं पाणी आपलं छानच आहे, परंतु नाही का आप आता ठाण्यावरून इथे आले, हैदराबादवरून ठाण्याला गेले होते, तर थोडेसे दिवस लागतात आपल्या केसांना ॲडजस्ट व्हायला, असं मी म्हणेल, सूट व्हायला आपण ज्याला म्हणतो ते. तर अशा पद्धतीने मी पोणी घालून घेते. सकाळी सकाळी उठल्यावर सगळ्यात पहिलं मी काय काम करत असेल तर केसांचा गुंता काढून घेते, अशी हाय पोणी घालून घेते. आणि मी इथे काय करत आहे तर रात्रीचा भात आहे तो परतवते, साधा भात आहे तो परतवत आहे. खूप छान लागतो, मला खूप आवडतो. कांदा, थोड्याशा हिरव्या मिरच्या पण घालायच्या, लाल तिखट पण घालायचं, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरा, मोहरी असं सगळं घालून मस्तपैकी मी इथे भात परतू राहिले नाश्ता करण्यासाठी. अन्न वाया घालवत नाही मी आणि आपल्यापैकी कोणीच नाही घालायला पाहिजे. हे बघा इथे हे भाऊ बहीण यांचं चाललं आहे गप्पा वगैरे, खायचं काम आहे. आणि हे बघा किती छान मस्त मी इथे भात माझा परतून झालेला आहे. आणि आता दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत आणि मी अशी पद्धतीने थोडीशी रेडी झाले. व्हाईट ड्रेस वेअर केला आहे मी आणि मी आता निघाली आहे अगेन सिन्नरला. रात्री आम्ही बाराला घरी आलो. आज मी असंच टाइमपास म्हणून नाही तर आमचं काम आहे, आमची जी बिल्डिंग आहे तिथे जरा मीटिंग आहे, सोसायटी फॉर्म करायची वगैरे, किंवा मग जे रेंटने दिलेलं आहे हॉस्टेलवाल्यांना त्यांच्याशी कंटिन्यू करायचं की काय, त्या विषयावर आज जरा मीटिंग आहे.
तर प्रशांतजी, प्रतीक आणि मी आम्ही तिघं चाललोय. ते गाडी काढताय, त्यांना म्हटलं या तोपर्यंत. करीना तिच्या फ्रेंड बरोबर बाहेर जाणार आहे, निशा वगैरे तिच्या नाशिकच्या ज्या फ्रेंड आहे. आम्ही सात वर्ष ड्रीम सिटीत राहत होतो तिथल्या तिच्या मैत्रिणींबरोबर. तर चला निघतोय आम्ही आता. आणि ही बिल्डिंग मी अनेकदा याच्या आधी पण दाखवलेली आहे. ही बिल्डिंग सिन्नरमध्ये भाटवाडी साईडला आहे. तर हे इथे आमचे ज्या लोकांनी फ्लॅट घेतलेले ते सर्व कस्टमर आलेले आहे आणि जे हॉस्टेल चालवतात ते पर्सन देखील इथे आहे. तर मीटिंग याच विषयावर चालू आहे की कंटिन्यू करणार पुढे की डिस्कंटिन्यू करणार, त्या संदर्भात ही मीटिंग होती. आणि हे बघा, हवा छान लागते तिथे, मस्त हवा लागते, खूप मोकळं वातावरण आहे. <laughs> किती छान रांगोळी काढलेली हिने. आणि यांच्या घरी यायचं म्हणजे
म्हणजे दोन पोळ्या आधीच जळवायच्या मग वाजवायच्या.
आणि हिला मी सांगितलं होतं आधी रेडी नको ठेवू, गरम गरम पोळ्या कर, म्हणून ती गर.
हो ना.
मग ते काय
फोन आल्यानंतर गरम गरम लगेच करायला लागणार.
हा टी शर्टचा कलर खूप छान आहे रे जय, कधी घेतला?
हो.
आता तो आत्ता माग घेतला होता संगमनेर.
हा का? आपल्या व्ह्युअर्सला हॅपी दिवाळी विश कर.
Happy Diwali all of you.
<laughs> होऊन गेली आहे म्हणा दिवाळी. काय ग बाई,
माझं नका शूट करू, माझा अवतार लय घाण.
अवतार घाण आहे. ही बघा, ही बघा, ही बघा. तुला मी मागे बोलली होती की तू टी शर्ट घालत जा, तू टी शर्टवर खूप छान दिसतो.
झुडिओमधूनच घेतला ना.
हो का? बा ते कॉलरचे शर्ट हो का?
हा एक घेतला आणि व्हाईट पण एक घेतलेला आहे तो पण.
हे बघा इथे मस्त प्रशांतजी जेवताय. हे आमच्या बहिणींचे ताटं, आम्ही जेवण केलं. विंडोमध्ये छान अशी मोठी तुळस आहे, तुळशीला भरपूर मंजुळा आल्या आहे मस्त.
गव्हर्नमेंट पैसे लावणार सर्व N T N T P C आणि हे
आणि मला हा व्ह्यू आवडतो हिच्या बाल्कनीतला, किती सुंदर व्ह्यू आहे बघा. आता चार सव्वा चार वाजले, असा व्ह्यू आहे मस्त.
महाजनको दोन कंपन्या एकत्र आल्या, तर त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिला.
आणि हे सिन्नरचा विजयनगर एरिया आहे, विजयनगर एरिया आहे.
गव्हर्नमेंटच्या कंपन्या, महाजनको हे गव्हर्नमेंटची company,
आणि प्रशांतजी तिच्या मुलाशी इंजिनिअरिंग विषयी चाललं आहे discussion.
K P C L गव्हर्नमेंटची company, N T P C L, Nashik thermal power.
हे बघा सगळे आम्हाला सांगता येते पॉवर प्लांटबद्दल. हे दोघं हजबंड वाईफ असे बसले.
त्यांनी नोकरी तीस पस्तीस वर्ष केली, त्याच्यानंतर त्याच्यानंतर आता पंचवीस वर्ष पेन्शन घेऊन राहिले,
आणि पेन्शन पेन्शन घेऊन राहिले.
हा कालच सांगत होते मला
अजून दहा वर्ष पण ते जगतीलच.
घे.
ते
हो हो.
बरं का ग.
म्हणे म्हणजे पस्तीस नोकरी केली, पस्तीस पेन्शन, सत्तर वर्ष गव्हर्नमेंट तुम्हाला पैसे देतो, गंमत आहे.
पेन्शन हो ना. पैसा देत तसं प्रायव्हेट नोकरी जोपर्यंत काम करताय.
नाही, आणि ते काल मला बोलले नोकरीच्या पिरियडमध्ये मी जेवढे पैसे कमवले नाही तेवढे मला पेन्शनमधून मिळाले.
पेन्शन.
हा, कारण ते काय होतं, वाढत जाते ना पेन्शन.
बापरे. हो हो. हो, वाढत जाते.
आता.
किती सुंदर मस्त आकाश दिसतंय बघून घ्या. संध्याकाळचे साडेपाच वाजत आले आणि आता आम्ही सिन्नर सोडतोय, सिन्नरला बाय बाय करतोय. आणि आम्ही सिन्नर मधून दोन पार्सल घेऊन जात आहोत. ही बघा, ही आहे आपली आरोही. आरोही हा, आणि तो बघा तो आहे यश.
हाय गाईज. Hi guys.
हा. <laughs> प्रियाचा मुलगा यश, आपल्या अक्काबाईचा नातू म्हणजेच माझा नातू. तर या दोघांना आम्ही आता घेऊन चाललेलो आहोत आमच्या घरी. एक्साइटेड आहात का तुम्ही दोघं?
हो. ते बरं सुटले पाय.
हो, खूप एक्साइटेड. आम्ही साडेपाचला सिन्नरवरनं निघालो होतो. सिन्नरवरनं आमच्या घरी यायला फक्त अर्धा तास लागतो. सहाला आम्ही पोचलो असू, परंतु का कुणास ठाऊक माझं प्रचंड डोकं दुखत होतं. आल्यानंतर आरोही आणि करीना यांनी मिळून चहा बन चहा बनवला आणि आरोहीची मम्मी माझी बहीण तिने शंकरपाळे दिले होते. तर चहा शंकरपाळे खाल्ले थोडे. आणि मी अजूनही इवन नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन असा दोन दिवसाचा मिक्स व्हिडिओ होता. अजूनही माझा लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ गेलेला नाही आहे, म्हणून मग मी इथे सोफ्यावर बसून व्हिडिओ एडिट करत बसली. आत्ता संध्याकाळचे किती आठ आठला पाच कमी आहे, कारण आम्ही लंच खूप उशिरा केलं बहिणीकडे, तीन नंतर केलं, चारच्या आसपास आमचं लंच झालं, त्याच्यामुळे विशेष भूक नाही आहे. तर आता मुलांना विचारते मी, तुम्हाला दोघांना खिचडी आवडते?
हा.
अच्छा, कारण मी आज खिचडी करण्याचा विचार करते, कारण की मसाले भात तुमच्या भाषेत आवडतो यश?
कोणती ती मुगाची का?
तर आम्ही तिघांनी पण नाही, आरोहीने फक्त चहा पिला, मी आणि यशने चहा शंकरपाळे खाल्ले. आता मी मसाले भात बनवणार आहे, जरा वेळेत बनवते. त्यांना करीनाने हॅरी पॉटर मूव्ही लावून दिला आहे आणि ते मूव्ही बघताय. आणि ऑलमोस्ट माझा व्हिडिओ आता एडिट करून झाला आहे, मी अपलोडला लावला आणि आता तुमच्याशी बोलली. इवन मी जो व्हाईट ड्रेस घालून गेले तो ड्रेससुद्धा मी अजून चेंज केलेला नाही आहे. माझी बहीण मला ह्या ड्रेसमध्ये बघून म्हणे, अय्या हा ड्रेस तुझा खूप छान आहे गं. मी तिला म्हटलं अगं खूप जुना आहे, दोन हजार दहाचा आहे. ती म्हणे हो मी पाहिला आहे याच्या आधी. इवन मी ह्या ड्रेसबद्दल आधी पण सांगितलं आहे की मी ड्रीम सिटीमध्ये राहत असताना माझी नेबर राखी म्हणून होती, ती दिल्लीची होती आणि तिने एकदा दिल्लीवरून कपडे आणले होते, कारण दिल्लीला त्यांचा कपड्यांचाच बिझनेस होता. तर मी फिफ्टीन हंड्रेडला ही नुसती कुर्ती घेतलेली फिफ्टीन हंड्रेडला, पण छान आहे, इतके वर्ष झाले तरी ती किती छान दिसते. आणि याच्यावरती मी जी धोती पॅन्ट घातली आहे ती मी तेव्हाच घेतली असेल लाईफस्टाईलमधून एक हजार रुपयाची. तर असा हा माझा ड्रेस होता जो मी अद्याप चेंज केला नाही. आता जेव्हा इथून उठेल पहिले मी चेंज करेल आणि मग मसाले भात बनवेल. भेटू उद्या. Okay, bye bye. यांना विचारू यांना मूव्ही कसा वाटतोय. तुम्ही याच्या आधी हॅरी पॉटरचं बघितलंय कधी मूव्ही वगैरे? नाही, फर्स्ट टाइम बघताय. पण तुम्हाला माहिती आहे का, करीना दीदी आणि प्रतीक भैया खूप लहानपणीपासून म्हणजे हॅरी पॉटरचे त्यांनी बघितले. आता खूप जुने आहे या मूवी, पण ठीक आहे चला. तुम्हाला कशी वाटते?
आवडलं का तुम्हाला?
हो.
ठीक आहे, चला बघा मग, एन्जॉय करा. ओके गाईज, इथे करीनाने डेझर्ट बनवलेलं आहे. बाय the way, काय आहे करीना हे?
Coffee caramel pudding. माझे दोन कझन्स आले, एक कझन आणि एक नेफ्यू आले, त्याच्यामुळे मग मी डिसाईड केलं की मी
मे
ये क्या तो बहुत सैड है.
कॉफी कॅरमल पुडिंग बनवू.
तुमच्यासाठी टिनू दीदीने काय बनवलं?
काय?
Caramel pudding.
Caramel pudding.
Happy?
पहिले सांग कसं आहे.
नाईस, छान आहे, मस्त आहे. कॉफी फ्लेवरचं आहे. यांना पण टेस्ट. अगं खा ना, खा येडा बाई, काही नाही होत.
हातावर
खाऊन सांग कसं आहे तोडचा.
का
कसं आहे? छान आहे का?
तुम्ही
आवडलं तुला?
टेस्ट.
आरोही आणि यश आला आहे, त्याच्यामुळे करीनाने डेझर्ट बनवलं आहे आणि ती आम्हाला सगळ्यांना खाऊ घालते.
लेन्झो पाहिजे
मी आता इयरिंग वगैरे काढले नाही, आता काढेल मी इयरिंग. किचन आवरायचं बाकी आहे अजून. तर आजच्या दिवसाचा एंड इथे होत आहे.
गाईज, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा.
Bye bye,
Bye,
Egg.
good night,
good night,
Smell.
love you all.
love you all.